अरे
बाई बाई परी गाडी खेळती तू, तुला गंमत आणायचं.
गाडी गाडी
नमस्कार आजी,
नमस्कार.
काय जेवण घेऊन केलं का?
जेवण व्हायचंय अजून.
कधी?
आता स्वयंपाक झाला.
हो का? लावला फोन मामीला? तर आपण मित्रांनो मामीला फोन लावतो मी, मामाला दाखवणार असे, तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
नाही लागत ना रे मामी.
लागतो का? तुला बोलायची इच्छा नाही का?
मी बोलले, एवढंच बोलले मी.
हा को- कोणाला?
मग भाऊ दिले
मला सांगितलं बी नाही तो आता.
आले आले मग फोन आलता तुझा.
लाव लाव
घेणं लावणं बोलले लावताय.
लाव लाव, व्हिडिओ घेतो ना मी.
अरे मला लावता येत नाही ना.
तर लावले नाही.
नंबर बी दाबतो नाहीत का?
नाही ना.
हम्म.
थांब एक.
बहीण भाऊ सारखे, बहीण भाऊ सारखे.
हा तुला बी नाहीत का? चुप बैस ग, हुशार आहे तू.
मला नाही नंबर दाबता येत ना रे. हा.
काय बोलायचं आपलं.
हम्म.
मॅट्रिक शिकलेली बाई.
ब्लॅक लिस्टमध्ये टाकेल मग ते नंबर.
काय खाल्लं तो?
काऊ
हे बघ, हे माझा मामा आहे, पहिल्यांदाच आला असं व्हिडिओमध्ये.
खाऊ नाही का?
अचानक कोणी आला मामा?
आले म्हण रे.
हा, आली मला
आले मामा.
पोरगी आली भाऊ. आम्ही आवडत नाही आम्हाला.
मग हो किती खुश झालेली दिसते तेव्हा रोहनक तोंडावर.
हा. मग मग तुमच्यातच राहू का?
मग मग
कोणाला आपापल्या गंगताची आशा असते ना भाऊ.
हा हा कोणता लावला?
मग तू कोण नाही जात?
खालचा लावला का वरचा?
खालचा
खालचा
हा वरचा लाव.
लाव बरं आहे तेवढा.
मला नाही लावता येत नाही.
थांबा एक मिनिट लावतो.
बंद कर, बंद कर ना थोडा वेळ. पाहिजे कोणता टाक.
आई नमस्कार.
हा. नमस्कार, आज आमच्याकडे पाहुणे आलेले.
कोण आलेलं आहे?
माझा भाऊ.
हाव का? किती दिवसानंतर आली?
हम्म. तीन वर्षानंतर.
पाहिलं का मित्रांनो तुम्ही माझ्या मामाला दाखवतो मी, थांबा. बाई बाई कोण आलं आपल्या घरी?
बाबा बाई बाजारात चालली, थैले बाई गेले लटकून.
इकडे बघ. हे बघा मित्रांनो असंच आहे आता घरात. बाई इकडे बाय.
अरे
बाई बाई परी गाडी खेळती तू, तुला गंमत आणायचं.
गाडी गाडी पटी गाडी पल्ली गाडी
पडली गाडी का? कशी बोलती मित्रांनो. आपल्या घरी कोण आलेलं आहे?
बाबा
बाबा
कोणचे
पातूरचे,
होते.
कोणचे आलेले बाबा?
पातूरचे.
नोटीचे.
तर नमस्कार, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. तर काल शेवटी पूर्ण पापड झाले. आता काल पूर्ण पापड केले. खरंच ना इतका स्ट्रेस चालतो त्या पापडांचा खरंच. आणि का कारण तुम्ही आमची ती दाखवली तुम्ही तुम्हाला अशी दोरी, तर ती कशी वाटली सांगितलं नाही तुम्ही मला. तर तुम्ही एकदम आज सांगा कशी होती, कशी काय केलं म्हणून. आणि परत आज मग हां काल हां ते काल नाही का मामा आलते, कोणाचे तर माझे त्यांचे मामा आलते गावाकडून. काल ते बघायला आलते का मुलगी कशी म्हणून. ते साखरपुड्याच्या टायमाला नव्हते आले ते, आता काल का परवा काल आलते. तर त्यांनी बघितलं, तर काल ते घरी आले, चहा पिली, सगळं केलं, मग ते काल आलते. आम्ही काही ओळखलं नाही एवढं, कारण मला माहीत नाही, कारण मी क सगळ्यांना एवढं बघितलेलंच नाही ना, त्यामुळे मग त्यामुळं मग तिकडं काय बघत होते ते काही नाही, सॉरी, टी व्ही बघत होते. परत काल मी त्यांना बघितलं, काल मी त्या साखरपुड्यात नव्हते आले ते, त्यामुळे मग मी बघितलं नाही, ओळखलं नाही एवढं, मला नवीन वाटलं कोणी, त्यामुळे त्यांचे मामा आलते ते, म्हणजे तुमच्या रामदादाचे मामा आलते का. हो, तर मग आता बघितलं, पण जेवणसुद्धा करायचं आहे, तर तेवढं थोडं जेवण करूया परत. हां, आता मस्त लग्नाची तयारी चालू झालेली आहे. आता परत विचार चालू होता की मला पिवळ्या कलरची काठापदराची साडी घ्यायची. तर मम्मीचं आता बघू आता काय म्हणणं आहे, तर घेऊया मग आपण बी. तुम्हाला दाखवीनच मग मी कशी घेतली म्हणून. पहिले मी की तुम्ही आधी माझी बघितली ती हळदी साडी तर साधी सिंपल आहे, तर फोटोशूटला दुसरी पाहिजे ना काठापदराची, त्यामुळे दुसरी घेणार आहे मी. त्याच्यामुळे फोटोशूट चांगले आले, फोटो छान यायला पाहिजे, काठापदर साडीवरच फोटो छान येतात, बरोबर ना. त्याच्यामुळे मग मी काठापदराची साडी घेणार आहे. आणि हां, मस्तपैकी फोटोशूट करण्यासाठी काठापदराची साडी घेणार, छान वाटते घातलं घातलं. आणि त्याच्यात छान त्याच कलरमधून सेल शेला म्हणतात ते घेणार आहे मी. जसं नऊवारी नऊवारी साडीवर घालायची तसं घेत घेतलेलं आहे, तसं सेम त्याच्यावर शेलासुद्धा घेणार आहे आता.
हम्म. बस आता महिनासुद्धा गेला आता हा निघून जाणारे, पंधरा दिवस राहिले फक्त, पंधरा वीस दिवस. खूप पटपटा दिवस चालले. आता तुम्हाला खूप आव- तुम्हाला खूप एक्साइटमेंट असेल तुम्ही काय तुमच्या लग्नाची आता व्हिडिओसुद्धा येणार आहे, आमची सुद्धा लग्नाची व्हिडिओ येणार आहे आता लवकरात लवकर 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 तयारी चालूसुद्धा होणार आहे. परत मग मी आता अजून एकदा <laughs> याच महिन्यात माझ्या मावशीच्या मुलीसुद्धा लग्न आहे, तिथंसुद्धा जायचं आहे मला. मी तिथं जाईन, व्हिडिओ शूट करीन, दाखवीन तुम्हाला सगळ्यांना. मला सुद्धा दाखवीन माझी मावशी, माझ्या लग्नाला सुद्धा जाणार आहे. तर अजून लग्न म्हणलं तर आठवडाभरानंतर आहे ते. आज मी जाईन मग हळदी टायमाला तर जाऊन येईन माझ्या मावशीकडं, माझ्या मावशीकडं सुद्धा जाईन. हम्म. आणि काल मग मला सुद्धा तिकडे जायचं होतं आईकडं, पण काय माहीत आता तुमच्या रामदादा बिलकुल टाईम नाही घेऊन जायला. असं घरात बिलकुल इच्छा करमतच नाही आमच्या तर घरी करमतच नाही बिलकुल. इतकं बोर होती पूर्ण दिवसभर. बाहेर जायचं तर कोणी घेऊन जात नाही, पप्पाला टाईम भेटत नाही, यांना सुद्धा टाईम नाही. मग काय आता इतकी फिरायची इच्छा आहे आज तर खूप इतकं छान असं. आणि ऊन बी खूप पडतंय आमच्या इथं, सगळीकडे जास्तच ऊन पडलंय, खूप तापमान लव उन्हाळा लागला आता. हम्म. हां, मला व्हिडिओ जमतात का नाही ते सांगा आधी तुम्ही. मी बरोबर व्हिडिओ करते का काय नाही तसं काही ते असेल तर प्लीज सांगा मला तेवढं. आणि तुम्हाला अजून कशी कशी व्हिडिओ बघायला आवडेल ते नक्की सांगा. टी व्ही चालू आहे, पृथ्वी टी व्ही बघतोय. मम्मीने केलेली मटकीची भाजी केलेली आज, परत पोळ्यासुद्धा केल्या सकाळी लवकरच. तर आमची तर लवकरच स्वयंपाक करून लागतो. सकाळी साडेनऊला साडेनऊ वाजता स्वयंपाक व्हायला पाहिजे, पूर्ण स्वयंपाक होऊस तर पूर्ण झालं पाहिजे साडेनऊ वाजूस तर. आता सर्व काम वगैरे सगळे सगळं केलं. आता मी जरा बसले थोडं. काल पूर्ण पापड संपले, पापडाचं सगळं झालं आता कालचं पापड पूर्ण हेच केलं होतं पूर्ण. चला जास्त मोठा काही व्हिडिओ करीत नाही, भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. दोन मिनिटात भेटूया तुम्हाला.
या म्हणा. आत्या ना आत्या. जेव कर. काय खाल्लं म्हणा.
कोणाला बोलती काय? अ मामी काय ग?
मामी.
मामी मामी अ मामी, ते त्यांच्याकडे मोठा मोबाईल आहे का? मो एक मिनिट थांबा. त्या यांच्याकडे मोठा मोबाईल आहे का म्हटलं? हा, तो मोठा मोबाईल मोठा मोबाईल असला ना त्यांना युट्यूबवर जाऊन सर्च करा म्हणा.
पा पाहुणे जवळ
दाखव.
मोठा मोबाईल घेऊन देतात.
मी काय म्हणालो, आप आपण एका व्हिडिओ बनवतो बघा युट्यूबवर,
पाहुण्याला द्या म्हणा. अरे पाहुण्याला द्या म्हणा, पाहुण्याजवळ
युट्यूबवर व्हिडिओ बनवतो म्हटलं. कोण कोणाचा पाहिलं तुम्ही? भाऊचा पाहिला असेल.
पाहुण्याला द्या म्हणा, फक्त पाहुण्याला द्या म्हणा.
हा, तर तुम्ही ना भाऊचे व्हिडिओ पाहिले असन. तुम्ही ना माझं चॅनल सर्च करा म्हणा, Rohini Ram Sawale. हा,
अरे पाहुण्याला आहे ना, हे हे नंबर आहे ना पाहुण्याला लागू.
यांच्या हिच्यात सांगा ना.
हॅलो,
बघा मामा,
अरे पाहुण्याच्या मोबाईलवर येते ना. हा, घरी नाही, घरी नाही, या पाहुण्याच्या फक्त दुसऱ्यासाठी. हा ते पा हे सांगते ते, ह्या पाहुण्यावर दे तू फोन.
त्यांना म्हणा Rohini Ram Sawale सर्च करा म्हणा, तिच्यावर मी व्हिडिओ टाकेले.
पाहुणा पाहुण्यावर द्या म्हणा, पाहुण्यावर फक्त.
ती पोरगी पाहा ना तुम्ही, ओम सावळे नाही,
राम.
Rohini Ram Sawale. युट्यूबवर आपण ब्लॉग बनवतो. हा,
Rohini Ram Sawale.
त्यांना दाखवा. हा, दहा हजार सबस्क्रायबर, दहा दहा हजार सबस्क्रायबर आहे. हा, ते दाखवा मग मामीला दाखवा व्हिडिओ. आणि ते प हा मग आजी
हां, मस्त आहे.
येजी भाऊचं लग्न काढलं का? तारीख काय काढली?
तारीख माहीत नाही बापू.
कस काय?
त्याला माहीत, त्याला माहीत असेल आपल्याला माहीत.
काहीतरी जूनची का जानेवारीची काढली मित्रांनो.
हम्म.
मी तुम्हाला ते व्हिडिओ शेअर करेल.
हम्म. लांब आहे तिकडे.
तुपलं होऊन जाते लग्न तो.
काय म्हणले आजी?
तो लग्न आधी होते मग भाऊ.
हो का?
हं?
आता बघीन ती व्हिडिओ आपले,
हं.
मग समजा.
तुला जेवायला जायचं का?
हा जातो ना, ती पाहतो काय म्हणते.
हा काय?
मित्र येणार आहे, पाहतो त्याचं काय.
हम्म, आमच्या घरी बाबा आले म्हणा.
बाबा रे.
हा,
तुम्ही कवा येता?
जेवण.